लहान मुलींवर अत्याचार करणाऱ्या त्या नराधमांना पाठीशी घालणाऱ्या या सरकारचा निषेध असो, निषेध असो, या सरकारचा निषेध असो. युती सरकार, युती सरकार, युती सरकार. नराधमांना फाशी, नराधमांना फाशी. मुलींवरती अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशी. काही दिवसापूर्वीच आपण पाहिलेलं आहे की बदलापूर या ठिकाणी एक दोन अशा लहानशा चिमुरडींवरती अत्याचार घडलेला आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये या 10 दिवसामध्ये, सलग 10 दिवसामध्ये 10 घटना घडलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीत सुद्धा हे शासन झोपीचं सोंग घेत आहे. तर अशा या नराधमांना कठोरात कठोर शासन करून त्यांना भर दिवसा फाशी दिली पाहिजे. या घटनेचा निषेध म्हणून आज कसबे तडवळे येथील हे आपले गावकरी जे आहे हे निषेध व्यक्त करण्यासाठी या शिवाजी महाराज चौकामध्ये एकत्रित आलेले आहेत. आणि आम्हाला आमचं शासनाला सांगणं आहे की लवकरात लवकर या आरोपींना पकडून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. मी तेजस उत्तम भालेराव, कसबे तडवळा गावातील रहिवासी आहे. आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने जो काय महाराष्ट्रामध्ये या चिमुरड्यावर अन्याय अत्याचार होत आहे, या घटनेच्या निषेधार्थ बदलापूरमध्ये आता पाहिलंच आहे आपण की दोन चिमुरडीवरती बलात्कार झालेला आहे आणि त्याच पद्धतीने 10 दिवसामध्ये 10 अत्याचाराच्या घटना महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत. त्याच्या निषेधार्थ आज कसबे तडवळे गावामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
फाशी झालीच पाहिजे.
बदलापूर घटनेतील आरोपीला, बदलापूर येथील घटनेतील आरोपींना
फाशी झालीच पाहिजे.
आरोपींना.
युती सरकारच्या काळात नेमकं महाराष्ट्र कुठून येऊन ठेवला आहे? राजकीय अस्थिरता, राजकीय परिस्थिती अस्थिरता, इथं महिला सुरक्षित नाहीत, लहान मुली सुरक्षित नाहीत. एवढा अनागोंदी कारभार या गृहमंत्र्याच्या काळात चालू आहे आणि गृहमंत्र्याचं या कसल्याही गोष्टीकडे लक्ष नाही. उलट आरोपीला पाठीशी घालायचं काम युती सरकार करीत आहे. याबद्दल महाविकास आघाडी सरकारतर्फे यांचा जाहीर निषेध गावागावात होत आहे. त्याप्रमाणे कसबे तडवळे गावातही जाहीर निषेध झाला. प्रत्येक ठिकाणी निषेध करायच्या वेळेला रेल रोको केलं तर रेल रोको केलेल्या बांधवावर न्याय हक्कासाठी रेल रोको केला, त्याच्यावर लाठीचार्ज केला. ह्या लाठीचार्जचा आदेश देणारे नेमकं कोण आहेत? प्रत्येक आंदोलन चिरडायचं काम ही युती सरकार करत आहे. त्याला आता पायाखालची वाळू सरकलेली आहे. यापुढे ही सरकार सत्तेवर येणार नाही. त्याच्यामुळं हे सरकारचा अनागोंदी कारभार आणि न्यायव्यवस्थेलाही आपल्या हाताशी धरून आंदोलन चिरडण्याचं काम या सरकारने केलं आहे. कधी मिळणार न्याय या लेकराला आणि आम्ही असंच बघत राहणार का? असं कुठंतरी आमची महाराष्ट्रातील जनतेची मानसिकता झालेली आहे. आज 10 दिवसात 10 ठिकाणी जर असे वाईट कृत्य, बलात्कार घटना घडत असतील आणि सरकारचं जर याकडे लक्ष नसलं, याच ठिकाणी आमदार खासदारच्या मुलीवर असा प्रसंग आला असता तर त्यांनी काय केलं असतं? तुम्ही एक रात्रीत नोटाबंदी करता, एक दिवसात तुम्ही कसल्याही पगारवाढीचा निर्णय घेता, मग कधी या आरोपीला फाशी होणार आणि कधी या आरोपीला फाशीच्या शिक्षेसाठी तुम्ही कायदा बनविणार? सगळी राजकीय अस्थिरता या युती सरकारच्या काळात झाली. तुम्ही महिलाला लाडकी बहीण म्हणून 1,500 रुपये देता आणि त्याच बहिणीवर दुसऱ्या दिवशी तुमच्या सरकारच्या काळात जर बलात्कार होत असेल तर या तुमच्या 1,500 रुपयाला काय करायचं? आमच्या माता भगिनी सुरक्षित राहायला पाहिजे. जर सुरक्षित राहिल्या तरच या महाराष्ट्राची प्रगती होणार आहे, नाहीतर महाराष्ट्र आता अधोगतीकडे चालला आहे. आणि प्रत्येक गोष्ट जर तुम्ही युती सरकार म्हणून गुजरात्याला देत असाल तर महाराष्ट्रासाठी काय शिल्लक राहणार आहे का नाही, ह्या सध्या प्रश्नाचं उत्तर जनता तुमच्याकडून मागती. आणि आमच्या कसबे तडवळा ग्रामस्थाच्या वतीनं, धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आम्ही युती सरकारचा, महायुती सरकारचा जाहीर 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 निषेध करतो.
माझी केंद्र शासनाला एकच विनंती आहे, हे जे मुकेश अंबानी जे सांभाळायचं आहे तुम्हाला 5G 4G काढून, तर माझी केंद्र शासनाला एकच विनंती आहे की सरकारने कायदा आणावा आणि हे जे मोबाईलवर जे पोर्न जे जे आहे सेक्स सगळं ते खरं तर बंद झालं पाहिजे. एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून तुम्ही हे सगळं चालू देता आणि या भावनेच्या भरामध्ये ह्या सगळ्या जे घटना आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, अशा देशामध्ये हे उघड झालेले एवढे आहेत, असे झाकरत किती गुन्हे झाले असतील ही जर आपण म्हणजे चिंता करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आताच आमचे मित्र माझे उपसरपंच तडवळ्याचे त्यांनी सांगितले की बाबा 1,500 रुपये आम्हाला तुमची लाडकी बहीण योजना नको आहे, आम्हाला महाराष्ट्रामध्ये सुरक्षित बहीण योजना पाहिजे, महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे, ही योजना तुम्ही लागू केली पाहिजे. आणि माझी कोर्टाला सुद्धा विनंती आहे की हे जे मोबाईलवर जे तुम्ही सगळ्या साईट चालवता या साईटवर कुठंतरी आळा घातला पाहिजे. तुम्ही जनहित याचिका एका व्यक्तीने दाखल केली ती माझ्यासारख्या एक सुज्ञ माणसानं वकिलानं एक जनहित याचिका दाखल केली ती, तर कोर्टाने सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्या माणसाला म्हणून तो बघण्याचा अधिकार आहे असा निर्णय त्यावेळेस दिला. पण ह्याच्यावर भारताची लोकसंख्या एवढी आहे त्याच्यामध्ये असे आता जर 10 दिवसात 12 जर प्रकार होत असतील आणि तुमचं जर राजकारणाच्या पलीकडे काहीच नाही, फक्त हे देऊ ते देऊ सगळ्या घोषणा, एकही अजून दुधाचं अनुदान 5 रुपये अनुदान तुम्ही अहो अनुदान द्यायची गरज काय? तुम्ही डायरेक्ट लोकाला डायरेक्ट पैसे द्या ना, कोणता डेअरीवाला काय चोरी करणार आहे काय? तुम्ही डायरेक्ट 3 5 8 5 8 3च्या खाली सगळे रुपये भाव कमी करून टाकला शासनानं. भाव पडतोय आता 20-22 रुपये, उलट 3 5 8 5 28 रुपये भाव होता तो चांगला होता. यांनी शासनानं नवीन नियम काढला. या संस्था ज्या आहेत दुधाच्या मोठ्या मोठ्या, सोनाई असेल, तुमचा डायनामिक असेल, यांनी सगळ्यांनी एक नियम काढला, 8-3 पासून खाली 1 रुपया कमी करायचा. मग याच्यावर मुख्यमंत्र्याचं नियंत्रण आहे का नाही? मग तुम्ही ह्या सगळ्या फसव्या घोषणा करण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट लोकांना पैसे द्या ना. तुम्ही जर एखाद्या समजा आज 30 रुपये, आज 35 रुपये भाव केला म्हणता, तुम्ही 3 5 8 5 35 रुपये करून टाका. तुम्ही लोकांना कागदामध्ये अडकून ह्याच्यातल्या निम्या लोकांची कागद पूर्ण होत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना ते अनुदानसुद्धा मिळत नाही. म्हणजे ह्या सगळ्या शासनाचा आता आमच्या मित्र तेजस बालरांनी सांगितलं करायचं काय, हे शासन इथं बदललं पाहिजे. या शासनाचा आम्ही इथं या झालेल्या घटनेमुळं आम्ही जाहीर निषेध करतो आणि एवढं बोलून मी थांबतो.
फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
महायुती सरकारचा महायुती सरकारचा फडणवीस सरकारचं करायचं काय?
विचार असो. विचार असो. खाली मुंडकं वर पाय.
बलात्कार करणाऱ्या नराधमाचा.